आता फक्त तीन मिनिटाचा व्यायाम करायचा आपण. आपल्याला काय पाहिजे डोक्यात की आपल्या दिवसभरात वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या हालचाली झाल्या पाहिजेत, की जेणेकरून आपल्याला कोणतंही साहित्य नाही व्यायामाला, कुठेही gym ला जायचं नाही, gym ला जायला वेळ मिळत नाही. आणि जरी gym ला जात असाल तरी एक नंबर आहे, ती एकच वेळ होईल तुमची. नंतरच्या वेळेला आपण हालचाली ह्या केल्याच पाहिजेत. तर अशा पद्धतीने आपण तीन मिनिटाचा हालचाली करतोय बसून निवांत. स्टार्ट करतोय, मॅडम काउंटिंग घेतील, निवांत बसलो. बघा नुसतं इकडं आडवा पाय,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
निवांत बसून करायचं आहे. साईडला इथं पोटाला पण ताण पडेल, आडवा पाय घ्यायचा असतो. सगळं सोपं आहे, फक्त तुम्ही कारणं कारणं सांगायची नाहीत व्यायामाला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तुम्ही जेवढ्या हालचाली करणार तेवढा तुम्हाला चांगला रिझल्ट येणार. एक पाय फोल्ड करायचा नुसता, पुढे सोडायचं. हां, वन,
One,
हां, नुसतं पाय.
two,
ज्यांना गुडघा दुखतो त्यांना पण हलका हलका करायचं होईल तेवढा, असं नाही की तुम्हाला पूर्ण मागच गेला पाहिजे.
three, four, five, six, seven, eight,
थोडं थोडं हालचाल करायचं.
nine, ten.
पाय जवळ घ्या, बटरफ्लाय करायचा. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
बसल्या बसल्या व्यायाम आहे, काय लागतं हो याला, याला काय साहित्य काय लागतं काय, तुम्ही फक्त वेळ काढत नाही. स्वतःला तयार करायचं लक्षात ठेवा, कारण देऊ नका. हे बसा नुसतं नुसतं पुढं जायचं आहे बसूनच, काय आपण स्टमक मारतोय का झोपून नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
लय सोपं आहे, फक्त कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायचं आहे. हां, आता दोन्ही पाय फक्त काय करायचं, एवढंच फोल्ड, परत साईडला. हां, ट्यू, हां
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां हां, very good. सोपं आहे सगळं, हालचाल झाल्या पाहिजेत. आता आहेच पाठ स्ट्रेट करायची, पाय स्ट्रेट ठेवायचे आणि फक्त मागं जाऊन वळायचं फक्त.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
लय भारी आहे. नंतर तुम्हाला पाठीला कमरेला ताण निघून जातोय. जेवढं तुम्ही करणार तेवढं तुम्हाला रिझल्ट चांगला येणार आहे. काय लागत नाही हो, calories तर बर्न करायच्यात, त्याला काय कळत नाही. तुम्ही ताण काढता एवढं समजतंय.
एक पाय घ्यायचा इथं, पाय वर घ्यायचा, म्हणजे हा इथला पण ताण निघेल. हा गुडघा खाली दाबायचा प्रयत्न करायचा, पुढे जायचा आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
खालचा पाय स्ट्रेट, हा इकडे घ्यायचा, गुडघा खाली दाबाय बघायचा. एकदम सोपं सोपं आहे. कोणीही कुठल्याही वयात, कितीही वय असू द्या, जे जमतं ते करू शकताय तुम्ही. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
एवढ्यात बघा तीन मिनिटं आपली झाली. Ten stop. तीन मिनिटं झाली, बसल्या बसल्या व्यायाम झाला, बसल्या बसल्या हालचाल चांगल्या झाल्या. हालचाल चांगल्या झाल्यामुळं रक्ताभिसरण संस्था चांगली चालली, श्वसनक्रिया चांगली होणार आहे. जे काय होणार आहे ते तुमचंच चांगलं होणार आहे. मी फक्त दाखवायचं काम केलंय. मी तुम्हाला कोणतं काय खायला सांगितलंय का, काय करायला सांगितलंय का? जे काय होणार ते चांगलं होणार आहे. त्यामुळं व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.